संपर्क करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित मोडळे अहिल्यानगर विजयी.
सौरभ शिंदे आपण आपली ओळखपत्र आणून दिलेलं नाही. सौरभ शिंदे.
चला अंगद बुलबुले पुणे जिल्हा लाल पट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळीपट्टी मात्याकडा क्रमांक एक वरती.
एकच कोच थांबायचा आहे. एक कोच खाली उतरा.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ व त्यांच्या चार स्वयंसेवकांना विनंती आहे की त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा आहे.
पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टूम ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळा कास्टूममध्ये.
वस्ताद बाळासाहेब वाघ यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती किरण सत्रे सोलापूर हे पैलवान विजयी.
गोंडू सर गोंडू सर कुस्ती क्वार्टर फायनल घ्यायची का?